स्वामी समर्थांचा चमत्कार, संकटात धावून आलेले अदृश्य हात. बीड जिल्ह्यातील रहिवासी असलेले अशोक जाधव एका छोट्या बँकेत नोकरी करत होते. प्रत्येक नाताळच्या सुट्टीत ते आपल्या कुटुंबासह तुळजापूर आणि अक्कलकोटच्या दर्शनासाठी जात असत. त्यांच्या आईने घरात एक मोठे देवघर बांधले होते, जिथे स्वामी समर्थांचा सुंदर फोटो आणि एक छोटेसे मंदिर होते. त्यांची आई रोज सकाळी उठून न चुकता स्वामींचा जप करत असे. तिची स्वामींवर अढळ श्रद्धा होती. त्या दिवशीही सकाळी लवकर उठून सर्वांनी स्वामींची आरती केली. अशोकने आईच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. आईने मुलांच्या कपाळाला टिळा लावला आणि गाडीच्या डॅशबोर्डवर स्वामींचा एक छोटा फोटो ठेवत म्हणाली, बाळांनो, रस्ता लांब आहे, फक्त स्वामींचं नाव घेत जा, काही होणार नाही. तिच्या डोळ्यांत एक वेगळाच विश्वास होता. संध्याकाळच्या सुमारास परळी बीड घाटातून जात असताना अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. रस्ता पूर्णपणे ओला झाला होता आणि समोर दाट धुकं पसरलं होतं. अशोक अत्यंत सावधगिरीने गाडी चालवत होता, पण एका तीव्र वळणावर समोरून येणाऱ्या ट्रकचा हेडलाईट अचानक डोळे दिपवून गेला आणि गाडीचा ताबा सुटला. गाडी सरळ दरीच्या दिशेने झुकू लागली. मीनाक्षीने मुलांना घट्ट मिठी मारली. अशोकने स्टेअरिंग दोन्ही हातांनी पकडून डोळे मिटले. त्याच्या मनात फक्त आईचे शब्द घुमत होते. त्याच क्षणी गाडी पुढे झुकली, पण अचानक कसल्या तरी अदृश्य शक्तीने ती जागेवरच थांबली. अशोकने घाबरून डोळे उघडले. त्याची मुलगी संध्या ओरडली, बाबा, ती बघा. सर्वांनी पाहिलं. गाडीच्या अगदी समोर पांढऱ्या वस्त्रातील एक वृद्ध साधू उभे होते. त्यांच्या डोक्यावर भगवा फेटा होता, कानावर टाळ चिपळ्यांचा मंद आवाज येत होता आणि त्यांच्या चेहऱ्यावर शांत हास्य होतं. ते दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात स्वामी समर्थ होते. त्या साधूने डोळ्यांनी एक इशारा केला आणि चमत्कारिकरित्या ट्रक बाजूने निघून गेला. अशोकने गाडीचा ताबा मिळवला आणि ती रस्त्याच्या कडेला थांबवली. जेव्हा त्यांनी गाडीतून बाहेर येऊन पाहिलं, तेव्हा तिथे कुठलाही साधू नव्हता, पण गाडीच्या डॅशबोर्डवर ठेवलेला स्वामींचा फोटो ओलसर झाला होता आणि त्यावर मंद अलौकिक सुवास दरवळत होता. घरी पोहोचल्यावर आईने सर्वांचं हसतमुख स्वागत केलं. अशोकने घडलेला सर्व प्रसंग तिला सांगितला. आई शांत हसली आणि म्हणाली, मी म्हणाले होते ना, स्वामींनीच तुम्हाला वाचवलं. ते कुठेही असोत, आपल्या भक्तांचं रक्षण करतातच. आजही अशोक आणि त्याचं कुटुंब प्रत्येक गुरुवारी एक दिवा फक्त त्या चमत्काराच्या स्मरणार्थ लावतात आणि ते मनोभावे म्हणतात, जिथे संकट येतं तिथं स्वामी समर्थ उभे राहतात. जय जय स्वामी समर्थ. ही कथा आपल्याला कशी वाटली? ही कथा आपल्याला आवडल्यास कृपया लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ भक्तांमध्ये शेअर करा. असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.